नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. श्री. हरीश गिरीशजी गिरी महाराज विंचुरकर यांच्या दिव्य संगीतमय श्री नवनाथ कथेचे गरुड चौकाजवळील माऊली नगरातील हनुमान मंदिरात आयोजन. श्रीक्षेत्र गाणगापूर ते श्रीक्षेत्र गिरनार पर्यंत आणि श्रीक्षेत्र गिरनार पर्वत ते परत श्रीक्षेत्र गाणगापूर अशी पायी कावड परिक्रमा यात्रा घेऊन निघालेले नवनाथ श्री. हरीश गिरीजी गिरी महाराज विंचुरकर यांची श्री दत्त कावड परिक्रमा यात्राचे लातूर शहरात दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी आगमन झाले आहे. लातूरातील गरुड चौकाजवळील माऊली नगरातील श्री हनुमान मंदिरात दिव्य संगीतमय श्री नवनाथ कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. श्री नाथ भक्त श्री हरीश गिरीजी मा गिरी महाराज विंचुरकर यांची लातूर शहरातील गरुड चौकाजवळील नांदेड रोड लगत असलेल्या माऊली नगरातील हनुमान मंदिरात श्री नवनाथ कथेचे दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस ते दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत या सात दिवसासाठी रात्री सात ते दहा या वेळेत श्री सतीश तुकाराम केंद्रे व समस्त केंद्रे परिवार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस वार रविवार रोजी सायंकाळी सात वाजता श्री हनुमान मंदिराच्या प्रांगणात लोकाधिकार प्रमुख श्री व्यंकटराव पनाळे यांच्या हस्ते भगव्या ध्वजाचे अनावरण करून श्री नवनाथ कथेच्या कार्यक्रमाला प्रारंभ करण्यात आला. भगवा ध्वज अनावरण प्रसंगी श्री नवभक्त तथा श्री नवनाथ कथाकार श्री हरीश गिरीजी गिरी महाराज विंचुरकर, सतीशराव केंद्रे, पवन केंद्रे, योगेश दीक्षित, संतोष टेंकाळे, संकेत आदी परिसरातील श्री नवनाथ भक्त बंधू भगिनी उपस्थित होते. Lokadhikar News, Latur.